Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नागझरी माध्यमिक विद्यालयात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था संचालित नागझरी, तालुका नवापूर येथील माध्यमिक विद्यालयात आज स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. नागझरी ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत हिराबर्डी येथील प्रगतशील शेतकरी अर्जुन चेमा गावित यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सरपंच कुसुम प्रकाश गावित अध्यक्षस्थानी होते. नागझरी ग्रामपंचायतचे माजी सदस्य प्रकाश कालिदास गावित, सुमन गावित प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्त सकाळी बँड पथकाच्या तालावर विद्यार्थ्यांनी संचलन केले. शाळेसाठी जागा देणारे प्रगतशील शेतकरी अर्जुन चेमा गावित यांनी ध्वजस्तंभाचे पूजन करून ध्वजारोहण केले. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेत मनोगत व्यक्त केले. देशभक्तीपर गीत सादर केले. याप्रसंगी व्यसनमुक्तीपर शपथ घेतली. संस्थेचे अध्यक्ष तथा माजी मंत्री श्री सुरूपसिंग नाईक, संस्थेचे कार्याध्यक्ष तथा विद्यमान आमदार श्री शिरीषकुमार नाईक, संचालक मंडळाच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी शासकीय आदिवासी विकास विभागाच्या मुलांच्या वसतिगृहाचे अधीक्षक प्रशांत नेहते, रमेश गावित, अरुण गावित, तुलसीदास गावित, एसाराम गावित, राहुल गावित, शमुवेल गावित, जेकू गावित, सोन्या गावित व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. मुख्याध्यापक विनय केशवराव गावित यांनी मार्गदर्शन केले. स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व विशद केले. स्वातंत्र्य व पारतंत्र्य यातील फरक उदाहरण देऊन स्पष्ट केले. मानवाने आपल्या कल्याणासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी व राष्ट्रहितासाठी शिक्षण शिवाय पर्याय नाही. या शाळेतून शिक्षण घेऊन अनेक विद्यार्थी उच्च पदावर कार्यरत आहेत. ग्रामपंचायत, ग्रामस्थ व पालकांचे सदैव सहकार्य लाभत आहे. यापुढेही राहील अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी शिक्षक विनायक सूर्यवंशी यांनी मनोगत व्यक्त केले. रामदास भांडेकर यांनी बँड पथकाकडून सराव व संचलन करून घेतले. शिक्षक महेंद्रसिंग वसावे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. उपशिक्षक राकेश पाटील यांनी सूत्रसंचालन केले. योहान गावित यांनी आभार मानले. स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेतील शिक्षक बाळासाहेब डोळे, रवींद्र गावित, शिक्षिका शीतल गावित, शिक्षकेतर कर्मचारी मनोजकुमार माडी, सुनीता गावित व ग्रामस्थ उपस्थित होते.